ताई नंतर या ठिकाणी दादा आपले विचार व्यक्त करणार आहेत सर्वांना विनंती की ताईंचं भाषण झालं आपण सर्वांनी जागेवरच आप जागे थांबायचं नमस्कार राजमाता राजमाता मा साहेब जिजाऊ क्रांती जपी सावित्री फुले अहिल्या होळकर माता रमाई नाशिकची राणी लक्ष्मीबाई शिवाजी महाराज संभाजी महाराज फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना आदरणीय नाना असतील आदरणीय अवधुंबर राणा असतील आदरणीय वसंतदादा असतील यशवंत भाऊ असतील राजूबापू पाटील असतील या परिवारातील सर्व तीर्थ स्वरूप त्यांना वंदन करते सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित मला ज्यांनी भरघोस असा आशीर्वाद दिला ते सर्व माझे सहकारी ज्येष्ठ मार्गदर्शक समोर उपस्थित ज्यांच्यातून वर्ष या पंढरपूर मध्ये जो विकास झाला नाही त्या विकासाचं विजन घेऊन मी आज तुमच्या पुढे इथं आलेली आहे आज संपूर्ण शहराची बकाल अशी अवस्था झालेली आहे कुठलेही गल्लीत कुठल्याही गोळात जावा सगळीकडे घाणीच साम्राज्य माजलेलं आहे आणि ही घाण साफ करायसाठी माझी उमेदवारी आलेली आहे जनता हाच माझा पक्ष म्हणून नानांनी आतापर्यंत काम केलेलं आहे आणि या सर्वसामान्य जनतेचा एक कार्यकर्ता म्हणून माझी उमेदवारी आलेली आहे आणि येणाऱ्या काळात धूळ पंढरपूर भयमुक्त खड्डे मुक्त पंढरपूर हे करण्यासाठी मला तुमच्या सगळ्यांच्या साथीची गरज आहे खर तर माझं सर्व विरोधकाला आव्हान आहे की तुम्ही चाळीस वर्षाचा विकास काय केला ते घेऊन आणि मी वर्षात काय विकास करणार आहे खर तर बोलण्यासारखं खूप आहे गेली आठ दहा दिवस आम्ही बघतोय कि आपल्याला किती सा मशानं सामोरं जावं लागेल अगोदर प्रत्येक माय माउलीच्या सुखात दुखात सहभागी होत असताना तिच्या आधी अडचणी समजून घेत असताना कुठे तर मनाला वेदना झाली आहे की खरच यांना न्याय मिळणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी मी तुमच्या जवळ लढायला तयार आहे आज माझी एखादी माता भगिनी साधा एक कागद काढायला जरी नगरपालिकेत गेली तर तिला तिथं धादा हेलपाटे घालावे लागतात कुठेतरी ही पद्धत कामाची थांबली पाहिजे त्यासाठी आपल्या सर्वांची सर्वसामान्यांची उमेदवारी आहे नानांनी ज्यावेळेस त्यांच्या कार्यकाळामध्ये काम करत असताना जे अधिकारी लोक आहेत त्यांना लोकांच्या दारापर्यंत नेऊन काम करण्याची भूमिका पार पाडलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तीच नानांची विचारांची भूमिका आपल्या सगळ्यांना पुढे द्यायची आहे त्यासाठी आपल्या सर्वांची उमेदवारी आहे या पंढरपूरच परिवर्तन आणि या पंढरपूर मध्ये बदल जर घडवायचा असेल तर आपल्या सर्वांना एकजुटीने एकमुटीने काम करण्याची गरज आहे येणाऱ्या काळामध्ये आताच नागेश काकांनी सांगितलं की काही जण भूल ताप देतील काही जण आम्ही दाखवतील काही जण असं करा काही जण हे देतो म्हणून सांगतील काका मला त्यांना एवढंच सांगायचंय शाखो से तुट कर बिखर जाय व पत्ते नाही हे हम आंधी से कह दो हमसे से ना टकराय आंधी से कह दो हमसे से ना टकराय आम्ही वादळात दिवा लावणारे माणसं आहे आणि वादळात दिवा लावून ठेवला

आणि बोलणारे हो, अजून पुढे व्यक्ती आहेत येणाऱ्या काळात आपल्याला खूप सोबत मिळून काम करायचं आहे हुकुमशाहीचा बिरुद पाडून लोकशाहीचा आणि लोकहिताचा नवा इतिहास नव परिवर्तन घडवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना एकजूट होण्याची गरज आहे तमाम मायबाप बाप जनतेला माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तळागावातील करून सहकार्याला माझा आव्हान आहे आपली उमेदवारी ही आपल्यासाठीची सर्वसामान्य लोकांसाठीची आहे

समोर विजय होणार आहे आणि ही अशी ग्वाही मी तुम्हाला देते आणि मला खर तर मायबाप जनतेचा मनापासून आभार आणि व्यक्त करते की मला तुमच्यातून जी उमेदवारी आली आहे त्या उमेदवारीचं सोनं केल्याशिवाय सर्वसामान्य जनतेला न्याय दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही अशी ग्वाही मी देते आणि मी इथं थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र